नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, अनेक दिवसापासून शिंदे गटाकडून वारंवार बोललं जात होतं की उद्धव ठाकरेला मोठं खिंडार पडणार आहेत. उद्धव ठाकरे गटात मोठं पुन्हा एकदा बंड होऊन अनेक आमदार आणि अनेक खासदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सामील होणार असल्या प्रकारच्या मोठ्या बातम्या या ठिकाणी येत होत्या. मात्र उद्धव ठाकरे यांच्या एका वाघाने शिंदे गटाला थेट चपरांग लावली आहेत. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी म्हटले आहे की एक वेळा आमदार आणि दोन वेळा खासदार उद्धव ठाकरे यांच्यामुळेच झालो. आता त्यांच्यावर संकट काळात त्यांना मी सोडून जाणार नाही. जिकडे खोबरे तिकडे चांगभलं हे सध्याचं राजकारण आहे, पण मी त्यापैकी नाही, असेही त्यांनी म्हटले. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीबाबत त्यांनी सांगितले की निवडणूक संपली की राजकीय विरोधक संपतो. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही कालच्या बैठकीत खेळीमेळीने होतो. आता तलवारी घेऊन लढावे का, मगच विरोध दिसेल, असा उपरोधिक सल्लाही खासदार ओमराजे निंबाळकर यांनी बाळासाहेब ठाकरे व उद्धव ठाकरे यांच्यामुळे एक वेळा आमदार आणि दोन वेळा खासदार झालो, त्यांना संकट काळात सोडून जाणार नसल्याचं सांगत आम्ही गद्दार नाहीत, जे सोडून गेले ते गद्दार आहेत, असे ओमराजे निंबाळकर यांनी पक्ष सोडणाऱ्यांना चांगलेच चपरांग दिले आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांना सोडण्याचा प्रश्नच नाही. सर्व काही उद्धव ठाकरे यांच्यामुळेच दिलेलं आहेत आणि आम्ही कट्टर शिवसैनिक आहोत, हाडामासाचे शिवसैनिक आहेत. त्यामुळे आम्ही एक उद्धव ठाकरेंना सोडणार नाही आणि गद्दारीचा लेबल आम्ही आमच्यावर लावून घेणार नाही, अशा प्रकारचं मोठं वक्तव्य ओमराजे निंबाळकर यांनी केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.